नमस्कार मित्रमंडळी, आपल्या आवडत्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासात अनेक अद्वितीय आणि आश्चर्यकारक वास्तूंचा समावेश आहे. त्यातीलच एक म्हणजे बारा मोटांची विहीर. सातारा जिल्ह्यातील लिमगावमध्ये वसलेली ही विहीर केवळ पाण्याचा स्रोत नव्हे, तर स्थापत्यकलेचा एक अप्रतिम नमुना आहे. या विहिरीची विशेषता म्हणजे तिच्या बाराही बाजूंना उभ्या केलेल्या मोटांची रचना, जी ऐतिहासिकदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या एक महत्त्वपूर्ण ठेवा मानली जाते. चला तर या विहिरीच्या अनोख्या वैशिष्ट्यांचा शोध घेऊया आणि तिच्या निर्मितीमागील इतिहास समजून घेऊया. बारा मोटेची विहीर म्हणजेच 12 मोटा असलेली विहीर ही एक वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेली ऐतिहासिक वास्तू सातारा जिल्ह्यात आहे. या विहिरीतून पाणी उपसण्यासाठी एका वेळी 12 मोटा लावल्या जात. सातारा शहरापासून पुण्याकडे येण्याच्या रस्त्यावर साधारण 12 किलोमीटरवर लिंब फाटा लागतो आणि तेथून उजवीकडे आत गेल्यावर 3 किलोमीटरवर लिंबगाव आहे. या गावाच्या दक्षिणेला 2 किलोमीटर अंतरावरील शेरेचीवाडी या ठिकाणी कृष्णा नदीच्या तीरावर ही बारामोटेची विहीर आहे. पुण्याहून साताऱ्याला येताना आधी लिंब गावाचा फाटा लागतो, तर साताऱ्याकडून पुण्याकडे जाताना आधी नागेवाडी गावाचा फाटा लागतो. त्यामुळे लिंबगाव आणि नागेवाडी अशा दोन्ही मार्गाने या विहिरीपर्यंत जाता येते. अशा या सुंदर बारामोटेच्या विहिरीचा इतिहास पाहता सुमारे इसवी सन 1719 ते 1724 या दरम्यान श्रीमंत विरुबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजेच संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. लिंबगावाच्या आसपास सुमारे 300 झाडांची आमराई होती. या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची रचना केली गेली. विहिरीचा व्यास 50 फूट आणि खोली 110 फूट असून आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे. येथे मोडी लिपीतील एक शिलालेख आहे. जमिनीखालील महालात ही विहीर आहे. महालाच्या मुख्य दरवाजावर कलाकुसर केलेली आहे. आतील बाजूस शरभाची दगडी मूर्ती आहे. महालात विविध चित्रे कोरली आहेत. गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभ शिल्पे तर दिसतातच, मात्र त्यासोबत विशेष म्हणजे हत्तीवर आणि घोड्यावर विराजमान झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प देखील या खांबावर कोरलेले दिसते. विहिरीला प्रशस्त असा जिना आणि चोरवाटा आहे. विहिरीवर 15 थारोळी आहेत. या चोरवाटातून वर आले की 12 मोटांची जागा, दरबाराची आणि सिंहासनाची जागा बघायला मिळते. प्रत्यक्ष मूळ विहिरीत प्रवेश करण्याआधी आडविहिरीसाठी प्रशस्त पायऱ्या आणि एक भक्कम पूल आहे. तेथूनच छुप्या महालात आणि विहिरीत जाण्यासाठी तसेच शत्रूपासून निसटण्यासाठी छुप्या भुयारी वाटा आहेत. महालात गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभ शिल्पे उत्तर दिशेला दिसतात.
विहिरीच्या दक्षिणेकडे असलेल्या शिल्पात वाघाच्या पायाखाली हत्तीचे रूप असून दक्षिण प्रांत मराठ्यांनी पादाक्रांत केल्याची प्रतिकात्मकता त्यात दिसून येते. उत्तरेकडे असलेल्या शिल्पात आकाशाकडे डरकाळी फोडणाऱ्या वाघाच्या रूपात उत्तरेकडील वर्चस्व वाढवण्याचे भविष्यातील लक्ष्य प्रतिबिंबित होते. वाघाचा चेहरा आणि सिंहाच्या शरीराचे शिल्प शौर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. अशीच महालातील प्रत्येक शिल्पाची आणि दगडी खांबावरील कोरीव कामाची योजना गूढ आणि प्रतिकात्मक आहे. ही विहीर सुंदर स्थापत्यशास्त्राचे उत्तम उदाहरण आहे. पेशव्यांच्या, शाहूंच्या अनेक खाजगी बैठकी, निवांत क्षण यांना साक्ष असलेली ही विहीर प्रसिद्ध झाली ती तिच्या भिंतीवर कोरलेल्या व्याल आणि शलभ शिल्पांमुळे. व्याल म्हणजे वाघाचे तोंड आणि सिंहाचं शरीर. ही शिल्प राज्याची समृद्धी आणि पराक्रमाचं प्रतीक ठरतात. विहिरीच्या दक्षिण दिशेला चार हत्तींवर आरूढ झालेल्या वाघाचं शिल्प दक्षिणेतील मराठ्यांचे वर्चस्व प्रदर्शित करते आणि उत्तरेकडे असलेली झेपावणारी व्याघ्रशिल्प पुढच्या उत्तरेकडील मोहिमेचा संकेत देतात. अष्टकोनी विहिरीच्या प्रत्येक कोनात नागदेवतेची मूर्ती आहे. विहिरीतील खासे बैठकीत कमळ, हत्ती, गणपती, मारुती ही शुभचिन्ह चितारली आहेत. या विहिरीचं सर्व बांधकाम हेमाडपंथी आहे. याची खूण म्हणजे विहीर बांधताना दगड एकमेकांना जोडण्यासाठी चुना, सिमेंट अशा कोणत्याही गोष्टीचा वापर केला नाही. संपूर्ण दगडातून अतिशय कोरीव शिल्प उभं केलं आहे. लिंबगावात कृष्णा नदीचा बांधीव घाट आपटे, ठाकूर या सरदारांचे वाडे अजूनही वासे टिकवून आहेत. गावाला नदीकाठ असल्यामुळे गौतम ऋषी, अगस्त्य ऋषी, परशुराम ऋषी यांच्या वास्तव्याचे दाखले मिळतात. रामेश्वर, कोटेश्वर, भार्गवरामाचं अतिप्राचीन मंदिर, त्याची स्थापत्यशैली पाहण्यासारखी आहे. साहित्यिकांच्या भाषेत सर्वसंपन्न, आदर्श आणि कविकल्पनेतलं गाव अशी याची ख्याती आहे. सज्जनगड, असल्याची देवी, भोगावची समाधी, मेरुलिंग, पाटेश्वर, वाईचं गणपती मंदिर, कल्याणगड यांसारखी छोटी मोठी अनेक प्रेक्षणीय स्थळं इथे हौशी पर्यटकांना साद घालत आहेत. त्यामुळे मिळालेला एक अर्धा दिवस साताऱ्यातल्या डोंगरकुशीत घालवला तर पर्यटनाचा आनंद आणि इतिहासाची ओळख हे हेतू साध्य होतील. त्यामुळे या सुट्ट्यांमध्ये अतिप्राचीन अशा बारामोटेची विहीर बघायला काही हरकत नाही. तर मित्रमंडळींनो, बारामोटांची विहीर ही केवळ एक ऐतिहासिक वास्तू नसून आपल्या पूर्वजांच्या कल्पकतेचे आणि कष्टाचे प्रतीक आहे. या विहिरीचे महत्त्व आजही कायम आहे आणि ती आपल्याला आपल्या समृद्ध वारशाची जाणीव करून देते. या अनमोल ठेव्याचे संरक्षण हे आपले कर्तव्य आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपल्या संस्कृतीचा अभिमान वाटेल. या विहिरीसंबंधी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवताना आम्हाला खूप आनंद झाला.
असेच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.